शिवसेनेचे जिल्हाप्रमुख सन्माननीय दत्ताजी सामंत साहेब, आमच्या शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, गावाच्या प्रथम नागरिक, सर्व सरपंच, उपस्थित सर्वच मान्यवर बंधू भगिनी, सुरुवातीलाच आपल्याला सगळ्यांना मी नवरात्रीच्या शुभेच्छा देतो आणि भजन स्पर्धेचं आयोजन जे आपण केलंय या कार्यक्रमासाठी आपण मला इथे आमंत्रित केलं. आमंत्रण दत्ता सामंत साहेबांनी स्वीकारलं आणि ते मला इथे घेऊन आले, त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो. आमदार झाल्यानंतर आपण बरोबर बोललात, जे प्रास्ताविक करत होते की हे पहिल्यांदाच येण्याचा योग, आपल्या सगळ्यांना भेटण्याचा योग ह्या निमित्ताने आला. मागच्या 11 महिन्यामध्ये ज्याचा उल्लेख आता सामंत साहेबांनी केला, काय भजनावर ते जास्त बोलू शकतात, मी जास्त भजनावर बोलू शकत नाही, आपली भजनं वेगळी असतात. पण मागच्या 11 महिन्यापासून जे आमदार म्हणून आपण सगळ्यांनी जे निवडून दिलं, ज्यांनी मतं दिली त्यांचे आभार, ज्यांनी नाही मतं दिली त्यांचे आभार. पण काही जरी असलं तरी आज आमदार या नात्याने आपल्या सगळ्यांसमोर मी उभा आहे. एक वेगळ्या जबाबदारीमध्ये आज ही 11 महिने गेले. प्रशासनामध्ये, सरकारमध्ये घटक पक्ष म्हणून आपण इथे काम करत असताना एक आमदारांनी काय काम करावं, आमदाराचे विषय कुठले असतात, प्रशासनावर कसा प्रभाव ठेवायचा, हे राणे साहेबांनी जरी संस्कार शिकवले असले तरी माझा प्रयत्न तोच राहिला की जास्तीत जास्त निधी हा आपल्या मतदारसंघात कसा वळेल याच्यासाठी आम्ही सातत्याने प्रयत्न केले. कारण का मागच्या 10 वर्षापासून जेव्हा मी बघत होतो, मी आकडेवारी काढली, आपण आकडेवारीमध्ये चांगले आहोत, आपल्याला ते कळतं की जिल्ह्याला काही जरी मिळालं तरी कुडाळ मालवणला त्या प्रमाणात मिळत नव्हतं. आणि म्हणून सातत्याने माझा प्रयत्न राहिला की आपल्या कुडाळ मालवणसाठी जेवढं काय आणता येईल, प्रशासनाला जे काय बोलावं लागेल, ज्या पद्धतीने बोलावं लागेल ते सभागृहाच्या आतमधून किंवा सभागृहाच्या बाहेरून, पण ते आपल्या मतदारसंघासाठी ते भांडून आणलं पाहिजे. ते मग DPDCच्या माध्यमातून असेल किंवा राज्य सरकारच्या माध्यमातून असेल. आज मोठ्या प्रमाणामध्ये निधी आपल्या मतदारसंघात मिळतोय. मी हे माझं कौतुक सांगत नाही, ह्याच्यामध्ये आमच्या पूर्ण पक्ष संघटनेचा तेवढाच सहभाग आहे. त्यांनी जर पक्ष संघटना इथे मजबूत केली नसती तर मला वरती विधानसभा आणि मंत्रालयामध्ये काम करायला तेवढी मोकळीक मिळाली नसती. म्हणून खास करून मी माझ्या सर्व शिवसैनिकांचं पण, शिवसैनिक आमचे शिवसेना प्रमुख, आपले शिवसेना जिल्हा प्रमुख सन्मान्य सामंत साहेब आणि सगळे आमचे शिवसैनिक यांचे मनापासून त्यामुळे आभार व्यक्त करतो.